Antarwali सराटीमध्ये आज मनोज जरांगे यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. आंतरवालीतील ही बैठक ही शेवटची असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. या बैठकीमध्ये प्रत्यक्ष सहभागी व्हा असं आवाहन मनोज जरांगे यांनी मराठा बांधवांना केलंय. आतापर्यंत काय मिळालं, काय मिळवायचं, मुंबई मोर्चाचा रूट कसा असणार याबाबत उद्या आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार असून आपापली कामं सोडून बैठकीला या असंही जरांगेंनी सांगितलंय. मराठा समाजावर होत असलेला अन्याय हा थांबवावा आणि हा बैठकीचा अजेंडा आहे असं देखील अंतरवालीतील बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि या अंतरवालीतील शेवटच्या बैठकीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. आता विजयच मिळवायचा असं सांगत मराठा समाजासमोर सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
आपण कुठल्या कुठल्या विषयावरती ठराव करून ठाम व्हायचं की हे मिळवायचं. समाज शेवटी एकजूट राहायला पाहिजे. बैठकीचा अजेंडा म्हणजे समाजाला आपल्याला उंचीवरती न्यायचं, वरती न्यायचं, समाज खाली नाही आला पाहिजे, समाजाचा कायम एकजूट राहिली पाहिजे. त्यासाठी प्रत्यक्ष बैठक उपस्थित राहू, प्रत्यक्ष बैठकीला उपस्थित राहू, आपण आपली एकजूट पण दाखवायची आणि आपल्या मागण्याची सुद्धा सगळ्या अंमलबजावणी करून घ्यायची. समाज मोठा करणं, लेकरं बाळ मोठे करणं हाच मुख्य या बैठकीचा अजेंडा आहे.